गणेशोत्सवाच्या माध्यमातून ग्लोबल वॉर्मिंगच्या संदर्भात जनजागृती करण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे. तो सार्वजनिक उत्सव मंडळ, शिवसेना शाखा, जय भवानी नगर या मंडळाच्या माध्यमातून श्री एकनाथ भोईर आणि सौ एकता भोईर यांच्या मार्गदर्शनाखाली गेल्या अनेक वर्षांपासून हा उत्सव या ठिकाणी अतिशय उत्साहामध्ये साजरा होतो. यंदा वेळी सावधान अन्यथा विनाश अटळ असा विषय घेऊन या ठिकाणी वाढतं तापमान, ग्लोबल वॉर्मिंग आणि पर्यावरणाचा होत असलेला ऱ्हास या संदर्भात जनजागृती करण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे. अत्यंत सुंदर अशा प्रकारची सजावट या ठिकाणी श्री एकनाथ भोईर यांच्या मार्गदर्शनाखाली तयार करण्यात आली आहे. सदोतीस वर्षांचा प्रदीर्घ परंपरा या मंडळाला आहे. स्वतः स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे यांच्या परिसस्पर्शाने पावन झालेलं हे मंडळ आहे, असं अभिमानाने श्री एकनाथ भोईर सांगतात.
यावर्षी या मंडळाने देखावा जो या ठिकाणी सर्व गणेश भक्तांना सादर केलेला आहे तो देखावा आहे वेळीच सावधान अन्यथा विनाश अटल, हा त्याला आम्ही टायटल दिलेला आहे. खरं तर आपण पाहता या प्रत्येक वर्ष उष्णताचा प्रमाण वाढत आहे. ग्लोबल वॉर्मिंग ज्याला आपण म्हणतो ती खरोखर आता ही काळाची गरज आहे. पर्यावरण आणि या सगळ्याच गोष्टी याच्यामध्ये आम्ही दाखवलेल्या आहेत. कारण खरं तर पर्यावरण, झाडे ही जगली पाहिजेत आणि ती जगली तरच आपण जगू, अशा प्रकारचा एक संदेश आम्ही देण्याचा या मंडळाने प्रयत्न केलेला आहे. म्हणूनच आम्ही याला टायटलसुद्धा दिलेला आहे क सावधान, वेळेत सावधान अन्यथा विनाश हा अटल आहे. आणि म्हणून हा मंडळ आपण पाहता अनेक पारितोषिक या मंडळाने घेतलेली आहेत. या वागळे इस्टेटमध्येच नव्हे तर ठाणे शहरात एक नावाजलेलं मंडळ आहे आणि आमचे सर्व कार्यकर्ते दिवस रात्र काम करत असतात आणि या ठिकाणी अगदी हे मंडळाची पूर्ण सजावटपासून हे सगळे स्थानिक कार्यकर्ते काम करत असतात. या मंडळाचा एक विशेष आहे.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.